पण एकोणतीसला मराठी घरी राहणार नाही ते खात्रीने सांगतो पहिल्यापेक्षा पाच पट मराठी जास्त निघणार येताना मात्र आरक्षण टिकणारं घेऊन येणार आणि ओबीसीतच घेणार कोणाचा आडवा येऊ दे कसली जहागीरदार चावलं द्या असू दे मराठ्यांपुढं त्याचा निभाव मी टिकून देणार नाही आहे मी माझं दुःख त्रास समाजाला दाखवत नाही पण मला समाज समाजाचे पोरंबाळं लेकरबाळं मोठे करायचे त्यामुळं मी शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासाठी लढणारे आणि त्यांचे बाळ मोठे करणारे बैठका सुरू आहेत आणि ते प्रचंड गर्दी नांदेडमध्ये झाली आणि बैठक संपून मी थोडा पुढं येतो थो पोराला खाली बसा बसा असं म्हणत होतो मी बोलत होतो ना ते बोलता बोलताच या काय कीच खाली बसा खाली बसा म्हणतो पुढं नंतर तर ते घाम आला अंगाला आणि थोडंसं सा, फिरल्यासारखं झालं काय आता ते असं आता त्यांना लय झालेले त्याच्यामुळं शेवटी शरीर आहे काय असतं आता नाटक नाही करता शरीराचं शेवटी ते आता खूपच शरीर म्हणजे ते झिजल्यासारखं झालं उपाशी तपाशी राहण्यात आलं उपोषणं खूप झाले त्यामुळे ते शरीरात शरीरातलंही इतका अशक्तपणा आहे की समाजाला वाईट वाटतं माझं समाजाला खूप मला काही दुखायला लागलं काय झालं त्यामुळं मी जास्त सांगत नाही पण इतक्या त्या उपोषणाच्या वेदना आहेत मला पण मी हटत नाही हे सगळं दुःख मी गिळून घेतो मी माझं दुःख त्रास समाजाला दाखवत नाही मला समाध, बाला बाला तर मला समाज समाजाचे पोरंबाळं लेकरबाळं मोठे करायचे त्यामुळं मी शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासाठी लढणारे आणि त्यांचे लेकरबाळ मोठे करणारे मी मरणाला भेणार नाही आहे किती वेदना असल्या किती उपोषणामुळं मला अशक्तपणा असला चक्रात येत असल्या किंवा काही असलं तर एकोणतीसची लढाई मी मराठ्यांना ही जिंकून देणारी ही शेवटची लढाई आणि मराठ्यांना मी आरक्षण देऊन जिंकून शंभर टक्के देणार आहे डॉक्टर डॉक्टर साहेबांनी तुम्हाला की आराम हो त्यांनी सलाईन लावायचा प्रयत्न केला पण सलाईनच लागली नाही मग ते काढले ते सुई काढली घाल काढ घाल करून तिथं रक्त निघायला लागलं त्यांनी मग त्यात वरून केली सलाईन घ्यायची होती पण ते सलाईनच लागत नाही कारण शरीरात ना सोया टोचून सोया टोचून इतकं त्या शिराचं जर जर झालेल्या आहेत त्यामुळे चलायनं बी कुठं लागत नाही शिरं लवकर सापडत नाही त्यामुळे डॉक्टर परेशान होतात त्यांचे काय बिचार्यांचे चुके आता त्यामुळे मीच म्हणलं ते काढून घ्या तुम्ही थोडं जेवण ते करतो होईल फ्रेश फ्रेश झालो की लोक मायबाप समाज बाहेर उभा होता मी ते तसला राजकारण्यासारखा ना नाही आहे मी मला थोडंसं जेवण केलं तर लगेच बाहेर येऊन बसलो लोकांमध्ये मी माझ्या लोकात माझालाही जीव आहे मी त्यांना सोडून जगू शकत नाही ते तेही मला सोडून जगू शकत नाही आमळं समाज लैव्याचा बाहेर बसलेला होता आलो आणि बाहेर बसलो फक्त उभा राहत आहेत नाही एवढंच आता आता सरकारला सगळं माहिती आहे जाणून बुजून मराठा समाजाला द्यायचं नाही आहे त्यांना मराठा समाजाचं किती वाटवळ होईल आणि मराठा समाज कसं संपल याचा विडा देवेंद्र फडणवीसांनी उचललेला आहे त्यामुळं पण मी बी खमके आहे मी काय एवढा कच्चा किंवा कच्च्या तालमीतला नाही मी बी पक्का आहे त्यामुळे मी आणि माझा समाज आम्ही एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जाणार आहेत बघू सरकार किती दम आहे त्याच्यात ते हे बघायचं मी मात्र शेवटच्या श्वासापर्यंत लढणार आहे पण मराठ्यांना मात्र आरक्षण ओबीसीतून मिळून देणार आहे आणि एकोणतीस ऑगस्टलाच मिळून देणार आहे त्यामुळे मराठा मायबापाला माझं आव्हान आहे मी इतकं माझं दुखत असताना इतकं मी आजारी आहे इतकं वेदना असताना मी जर रात्रंदिवस करतो तर तुम्ही धडधाकट येत तुमच्या लेकराबाळासाठी मी इतकं झटतो आहे तुम्हीसुद्धा तुमच्या लेकराबाळासाठी समाजासाठी झट ताकदीनं झटा आणि सगळेजण मुंबईला एवढीच विनंती करतो कारण मी जर हटत नाही आहे तुमचे लेकरं पोरंबाळं मोठं करण्यासाठी तर तुम्ही का हटायचं त्याच्यामुळं ना पेटून उठा आपल्याला जाणून बुजून टार्गेट केलं गेले आपल्याला आरक्षण द्यायचं नाही त्यांना वाटतं आपले, आपले पोरं मोठे नाही झाले पाहिजे आणि माझं स्वप्न आहे त्यांना मोठं करायचं म्हणून एकोणतीस ऑगस्टला राज्यातला या महाराष्ट्रातला एकही घरातला माणूस घरी राहता कामाने ही विनंती शेवटची लढाई नांदेड जिल्ह्यातलासुद्धा एकाही मराठ्यांनी जातवा नसेल मराठ्यांनी घरी थांबू नये विनंती कारण आपल्याला लढाई जिंकून देऊन चंद्रसूर्य आहे तोपर्यंत लेकराला उडणार नाही एवढं आरक्षण द्यायचं नाही मी ते सांगू शकणार नाही आहे कारण त्यांच्यासुद्धा खतखत आहे आता कारण ज्या देवेंद्र फडणवीसांना या मराठ्यांनी सत्तेवर बसवलं मराठ्यांशिवाय सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची कोणाची येत नाही येऊ शकत आणि आमदारा खासदारांनी मराठ्यांच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मदत केली आणि सत्तेवर बसवलं आज तोच माणूस म्हणतो आहे की मी ओबीसीसाठी लढणार मराठ्यासाठी लढणार नाही आणि मुंबईत जर मराठी आले तर पोलीस बघून घेते त्या दिवसापासून मराठ्यात अशी संतापाची लाट उसळलेली मराठीमध्ये बघूच आता कोण आम्हाला अडवते ती तीच परिस्थिती भाजपमधल्या मराठ्यातसुद्धा आहे त्यांनाही वाटतं की आम्ही तुम्हाला सत्तेवर बसवलं फडणवीसांना आणि आमच्या मराठ्यांच्या लेकर बाळासाठी असं देवेंद्र फडणवीस जरी आपले नेते असले तरी कसं काय बोलू शकते म्हणून त्यांच्यासुद्धा खूप खतखते ते जरी आता काहीचे कामं आहेत ते ओतून ठेवील बिलं म्हणून जरी पुढं येत नसले तरी मुंबईत सगळे मराठी येणार आहेत कारण त्यांनाही त्यांचे ले लेकरबाळं नाव ठेवणार आहेत ना उद्या की बाबा आपली सत्ता असूनसुद्धा आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही आमचं वाटोळं झालं त्यामुळं भाजपमधले मराठी त्यांच्या लेकरराबाळाला काय उत्तर देणार तसं मी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांसाठी लढतो गरिबांच्या शेतकऱ्यांसाठी लढतो सगळ्या मराठ्यांना माझी विनंती आहे मी माझं शरीर इतकं जर्जर झालं आहे इतकं थकलेलं आहे उपोषण सातत्याने करून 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 मी कधी हाईन कधी नाही असं झालेलो आहे समाजाचा मी जर तरी इतक्या ताकदीनं इतकं नेटानं लढतोय तर तुम्ही तर धड आहेत तुम्ही तर माझ्यापेक्षा शंभर पावलं पुढं फळायला पाहिजेत कारण कल्याण माझं नाही तर या राज्यातल्या सहा करोड मराठ्यांच्या लेकराबाळांचं कल्याण होणार आहे म्हणून आपण सगळ्याला विनंती आहे की सगळ्या मराठ्यांनी ताकदीनं बाहेर पडा आता मुंबईला धडक द्यायची आहे तब्येत अशी आहे कसं होईल नाही नाही ते ती ती विचार जर केला असतो तर आत्ताच झोपून राहिला असतो मी तुम्ही साक्षीदार आहेत मोगासुद्धा मी सगळ्यांना चालते बोलते बैठक सुरू होती सगळ्या आम्ही एकमेकांशी बोलत होतो मी आणि बैठक संपून चाललो होतो तर मी खाली बसा खाली बसा पोरांना पुढं आल्यावर म्हणत होतो कारण लय गरी झाली म्हणून तेवढ्यातच अचानक घाम येऊन थोडं फिरल्यासारखं झालं आणि मी जागेवर खाली बसावं लागलं मला कारण मला शरीराचं दिसतं त्यामुळे मी इतकं शरीर तुमचा प्रश्न आहे की थकलंय तरी तुम्ही जाणार आहेत हे बघा माझ्या शरीराला किंमत नाही मी मिळालं तरी चालेल पण माझ्या समाजाला खूप किंमत आहे बाळांचे लय हा आहेत इतके महाग झालेत नोकऱ्या भेटत नाहीत आई बापा रात्रंदिवस कष्ट करतात आमचे बाळ सुखात राहिले पाहिजेत ना हे स्वप्न घेऊन मी मुंबईकडे निघालो ज्या दिवशी मी हे असं स्वप्न घेऊन निघतोय त्यांच्या बाळांचा मराठ्यांच्या मराठा नाही घरी राहू शकत ना त्यालाच घरी राहिल्याच्यानंतर त्यालाच असं वाटण की आपली काय जिंदगी कामाची इतका सातत्यानं उपोषण करून मनोज रांगे पाटील जर मुंबईकडं धावून निघालेत तर आपण घरात बसतोय म्हणजे आपल्याच लेकरा बाळासाठी झटायसाठी तो मस्ती असा लोक घरात होती एकही मराठ्याला कर म्हणार नाही असं जातवान तर नाही घरी राहू शकत आजच जातवान नाही घरी राहू शकत मराठा नाही मी त्याचा कधी विचार नाही करत मी आंदोलन करताना असल्या गोष्टीचा कधी विचार करत नाही की माझ्याकडे कोण येणार कोण जाईल मी माझा माझ्यावर मला आत्मविश्वास आहे माझ्या समाजावर मला आत्मविश्वास आहे आम्ही आमच्या ताकदीवरही ती यश मिळवतो असं ठरवून जर कोणी आंदोलनं केले ना ते कधी यशस्वी होत नाही मी कधी ठरवून करत नाही मंत्री येते ना चर्चा करत नाही यायचं ती जायचंच जाय पण एकोणतीसला मराठी घरी राहणार नाही ते खात्रीने सांगतो पहिल्यापेक्षा पाच पट मराठी जास्त निघणार येताना मात्र आरक्षण टिकणारं घेऊन येणार आणि ओबीसीतच घेणार कोणाचा पाडवा येऊ दे कसली जहागीरदार चावलं द्या असू दे मराठ्यांपुढं त्याचा निभाव मी टिकून देणार नाही आहे सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पीती अप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नवप्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा ते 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 क्योंकि आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कल आहे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा